रक्तात सळसळणाऱ्या शूरवीरांची गाथा, स्वप्नात हिंदुस्थानाची नवी गाथा, हे मातीच्या कणाकणातून उठणारे रणसंग्राम आहे भारत मातेला साजरा करण्याचा दिवस आजचा. हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालंय वीरांच्या रक्तानं. चला या धगधगत्या तेजाला नवा उधाण देऊया. नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. आज आपणा सर्वांना अभिमान वाटावा असा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट आपला अठ्ठ्याहत्तरावा स्वतंत्रता दिवस. आपण आज स्वातंत्र्याचा आनंद घेतो हे आपल्या शूरवीरांच्या बलिदानामुळे शक्य आहे. पण आजच्या काळात स्वातंत्र्य म्हणजे फक्त एका देशाच्या सीमा नाही आहे, तर विचार, अभिव्यक्ती आणि संधीचं स्वातंत्र्य आहे. आपण जसे देशासाठी, समाजासाठी काम करतो, तसेच आपल्या विचारांसाठीही लढायला पाहिजे. आज आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या देशाच्या प्रगतीसाठी, एकतेसाठी आणि भविष्याच्या स्वप्नासाठी हातभार लावायला हवा. जेव्हा आपण एकत्र उभे राहतो तेव्हा आपल्या देशाला कोणीच पराभूत करू शकत नाही. स्वातंत्र्याचं खरं महत्त्व तेव्हाच येतं जेव्हा आपण त्याचा आदर करतो, ते सगळ्यांच्या भल्यासाठी वापरतो. चला या स्वतंत्रता दिवसाच्या निमित्तानं एक संकल्प करूया की आपण आपल्या देशाला अधिक मजबूत, समृद्ध आणि सशक्त बनवणार आहोत. तुम्ही या संदेशाशी सहमत आहात तर कृपया या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या विचारांचा प्रसार करा. जय हिंद.